रोज किलो किलोने कोथिंबीर खातील इतका मस्त आणि चटपटीत असा कोथिंबीरीचा नाश्ता आज आपण इथे तयार करणार आहोत. अगदी घरच्या साहित्यात ही रेसिपी आपण तयार करणार. चला तर मग वेळ न दवडता रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes आपलं खूप खूप स्वागत आहे. सर्वात प्रथम आपण इथे एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी 8 ते 10 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, 5-6 हिरवी मिरची घेतलेली आहे, 2 इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे, 10-12 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. यामध्येच अर्धा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे आणि हे मिक्सरला आपल्याला पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी हे वाटण तयार करून घेतलेलं आहे. आता कोथिंबीर जी आहे ती स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली आहे. साधारण 1 कप, अगदी गच्च भरून 1 कप ही कोथिंबीर होईल इतकी कोथिंबीर आपण इथे घेतलेली आहे. आता यामध्येच मी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. यानंतर आपण यामध्ये जे वाटण तयार केलं होतं ते वाटण सर्व काढून घेऊ. वाटण तयार करताना आपण त्यामध्ये ओवा घातला होता, त्यामुळे ह्याचा मस्त असा सुगंध पसरलेला आहे, त्यामुळे ओवा जो आहे तो अवश्य घाला. ओवा पचनासाठी खूप चांगला असतो, त्यामुळे ओव्याचं सेवन आपण करायला पाहिजे. चवीनुसार इथे मी मीठ घातलेलं आहे. कोथिंबीर आणि कांद्याचं पाणी निघेल इथपर्यंत आपल्याला हे मस्त असं चोळून चोळून घ्यायचं आहे, अगदी मळून मळून घ्यायचं आहे. शक्य तितकं आपल्याला हे एकजीव करून घ्यायचं. आता बघा इथे मस्त असं कांदा कोथिंबीरचं पाणी निघालेलं आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत ज्वारीचं पीठ. तर मी इथे 1 कप ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे आणि अर्धा कप इथे बेसन घेतलेलं आहे. याऐवजी तुम्ही मल्टीग्रेन आटासुद्धा वापरू शकता. आता इथे मी तीळ घेतलेले आहे 2 चमचे, 1 चमचा धणा पावडर घेतलेला आहे, अर्धा चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, 1 चमचा इथे गरम मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. हिंग घालूया आपण 2 चिमूटभर किंवा 1 पाव चमचासारखं. आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे, अगदी एकजीव करून घ्यायचं आहे. चोळून चोळून हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे आणि नंतरच ह्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने चांगलं मळून घ्यायचं आहे. इथे मी हे पीठ जे आहे ते मळून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं पाणी घालून सर्व वाटण मी काढून घेतलेलं आहे. आणि हे बघा पुन्हा मी आता हे चांगलं एकजीव करून घेते आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे बघा मी मस्त असं जास्त घट्टही नाही आणि जास्त सैलही नाही असं हे पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता ह्याचा चांगला एक गोळा तयार करून घेऊ आपण. तर इथे बघा हा मस्त असा गोळा मी तयार करून घेतलेला आहे. असं पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे.
आता इथे मी केळीचं पान घेतलेलं आहे. केळीच्या पानाऐवजी तुम्ही बटर पेपर वापरू शकता किंवा मग कॉटनचा कपडा वापरू शकता किंवा मग डायरेक्ट तव्याचा देखील वापर करू शकता. आता थोडंसं पीठ मी काढून घेतलेलं आहे आणि ह्याचा एक चांगला गोळा आपण तयार करून घेऊया. इथे आपण कोथिंबीरीचं मस्त असं थालीपीठ तयार करणार आहोत. तर आता हा गोळा आपण ह्या पानावर ठेवून द्यायचा आणि पाण्याचा हात लावत लावत हे थालीपीठ आपण तयार करून घेणार आहोत. तर थालीपीठ इथे जास्त मोठं करायचं नाहीये, मी अगदी मध्यम साईजचंच हे थालीपीठ तयार करणार आहे. बघा असं मस्त थापून घ्यायचं आणि त्याच्या कडा ज्या आहेत त्यासुद्धा व्यवस्थित करून घ्यायच्या. जास्त पातळही नाही आणि जास्त जाडही नाही, असं हे थालीपीठ आपल्याला थापून घ्यायचं आहे. बघा इथे मस्त असं हे थालीपीठ जे आहे ते आता थापून झालेलं आहे. आता मध्यभागी आपल्याला अशा पद्धतीने होल करून घ्यायचे आहे जेणेकरून थालीपीठ व्यवस्थित शिजलं जाईल. आणि बघा किती सुंदर हे थालीपीठ तयार झालेलं आहे. मस्त असं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. चला तर मग आता आपण याला शेकून घेऊया. तर इथे मी बिडाचा तवा घेतलेला आहे, त्यावर तेल घातलेलं आहे. आता तेल चांगलं पसरवून घेऊया आणि मध्यम आचेवर हे थालीपीठ जे आहे ते आपल्याला मस्त असं खरपूस भाजून घ्यायचं आहे. तर इथे बघा हे मस्त असं पलटी केलेलं आहे आणि आता याला आपण काढूया. तर पान जे आहे ते आपण आता सुटं केलेलं आहे आणि ह्या होलमध्ये जे आहे आपल्याला थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि थोडंसं वरून कोरडं झालं की वरूनही आपण तेल घालायचं, म्हणजे मग थालीपीठ जे आहे ते कोरडं पडत नाही. आणि झाकण लावून आपल्याला ह्याला एक वाफ द्यायची आहे. तर इथे मी झाकण ठेवलेलं आहे आणि एक 2-3 मिनटं आपण हे झाकण ह्यावर ठेवून देऊया. 2-3 मिनिटांनी हे झाकण मी काढलेलं आहे आणि आता आपण ह्याला उलट करायचं आहे. अगदी मस्त खमंग असं हे थालीपीठ तयार होतं. कोथिंबीर वडी तर आपण नेहमीच खातो, पण असं कोथिंबीरीचं थालीपीठ पण कोथिंबीरीच्या वडीसारखंच लागतं. छान त्याला चव आहे. दोन्ही साईडने चांगलं खरपूस आपण याला शेकून घेणार आहोत. तेलाचा वापर थोडासा इथे जास्त करायचा आहे, त्यामुळे थालीपीठ जे आहे ते मस्त असं खुसखुशीत तयार होतं. पहा किती मस्त हे थालीपीठ तयार झालेलं आहे. सकाळचा मस्त असा पोटभरीचा नाश्ता, अगदी किलो किलोने तुम्ही कोथिंबीर खातील इतका मस्त हा नाश्ता तयार होतो, स्वादिष्ट लागतो आणि झटपट तयार होतो.
तर याच पद्धतीने मी सर्व नाश्ता आता तयार करून घेणार आहे. हे थालीपीठ मस्त असं खुसखुशीत तयार होतं. तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता किंवा मग मधल्या भुकेसाठी पण मुलांना तयार करून देऊ शकता. बघा किती मस्त नाश्ता तयार झालेला आहे. दहीसोबत किंवा लोणच्यासोबत तुम्ही ह्याला खाऊ शकता किंवा नुसतं पण छान चटपटीत लागतं, कोथिंबीर वडीसारखंच हे सुद्धा लागतं. तर हे बघा, बिलकुल हे चिवट झालेलं नाहीये, अगदी खुसखुशीत झालेलं आहे. ज्यांना मधुमेहाचा त्रास आहे त्यांच्यासाठी हा मस्त नाश्ता आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.